नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त कुरकुरीत अशी आज आपण इथे कोबी बेसन पोळी बनवणार आहोत. तर ही बेसन पोळी तुम्ही अगदी मधल्या वेळेत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होते आणि खूप छान चविष्ट अशी ही बेसन पोळी तयार होते. तर आज आपण इथे कोबी बेसन पोळी बनवणार आहोत. कोबी छान आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कोबीमध्ये आता प्रथम आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा ओवा. ओव्यामुळे खूप छान अशी चव येते. हातावर छान अशा पद्धतीने छान चोळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. 2 चिमूटभर हिंग. इथे बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. कांदे पोहे खायच्या चमच्याने आपण 4 चमचे बेसन घेणार आहोत. तर इथे 4 चमचे आपण बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि 2 चमचे आपण इथे लाल तिखट, इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मसाले आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी कांद्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. कोबीमुळे खूप छान असे हे पोळे तयार होतात. नक्की करून बघा, अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान कुरकुरीत आणि अगदी चविष्ट असे हे पोळे छान तयार होतात. तर प्रथम आपण इथे मसाले पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. कधीकधी कोबी पाणी सोडतं, तर इथे साधारण आपलं हे मिश्रण कोरडं आहे, तर त्याच्यामुळे आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तरच पाण्याचा वापर करा, नाही नसेल आवश्यकता तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. कधीकधी कोबी पाणी सोडतं, तर इथे मी अगदी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर एकदम पातळ न करता अगदी साधारण घट्ट असं पीठ छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान कोबीचे पोळे म्हणजेच कोबी बेसन पोळे खूप छान अगदी कुरकुरीत आणि अगदी खमंग चविष्ट असे होतात. तर इथे जर तुम्ही पाण्याचा वापर जास्त केलात तर तेलकट होतात, लक्षात ठेवा. तर इथे साधारण आपल्याला घट्ट असं मिश्रण छान तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण फ्राय पॅन छान गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तर आता थोडं थोडं आपण मिश्रण घेऊन अशा पद्धतीने तव्यावर छान पसरवून घ्यायचे आहे. तर इथे मी छोटे छोटे हे कोबीचे बेसन पोळे तयार करत आहे. तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही करू शकता. अगदी मोठेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कोबी बेसन पोळे करू शकता. तर जर मुलांच्या टिफिनमध्ये तुम्हाला जर द्यायचे असेल तर अशा पद्धतीने छोटे छोटे जर कोबीचे बेसन पोळे बनवले तरीसुद्धा चालेल.
अशा पद्धतीने जर छोटे छोटे कोबी बेसन पोळे बनवले तर अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान होतात. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर तुम्ही मोठे पोळेसुद्धा बनवू शकता. एका वेळेला 3-3 4-4 असे हे कोबीचे बेसन पोळे छान तयार होतात. तर आता खमंग असे आपण दोन्ही बाजूनी छान भाजून घेणार आहोत. तर इथे छान आपले कोबी बेसन पोळे एक बाजूने छान भाजले गेले आहेत. तर आपण आता ते पलटी करून घेणार आहोत. खूप छान कुरकुरीत आणि अगदी खमंग असे हे पोळे तयार होतात. तर हे तुम्ही जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत सुद्धा खाऊ शकता. मुलं कोबी खायला मागत नाही तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना असे कोबीचे बेसन पोळे बनवून दिले तर अगदी आवडीने खातील. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपले हे बेसन पोळे अशा पद्धतीने सर्व छान आपण करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण दुसरे छान फ्राय पॅनमध्ये दुसरे कोबी बेसन पोळे छान तयार करून झालेले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान असे कोबी बेसन पोळे तयार झालेले आहेत. तर हे कोबीचे बेसन पोळे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर देऊ शकता. तर इथे एक आपण त्यातील पोळी पाहूया. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे पोळी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.